राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भीमा इंद्रायणी परत एकदा दुथडी भरून 50,000 20 क्युसेक्सनी विसर्ग चालू झाला आहे. उजनी फुल भरली. आता हे पाण्याचं करायचं काय असा प्रश्न आहे. आणि आज काल गोकुळ जन्माष्टमी होऊन गेली. श्रीकृष्णाच्या बाबतीत तुम्हाला एक सांगतो गोष्ट आणि मग आपल्या स्टोरीकडे वळू. द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं त्यावेळेस कितीतरी शेकडो मीटर साडी ते वस्त्र श्रीकृष्णाने पुरवलेलं आहे, पण तिचं वस्त्रहरण एका स्त्रीचं होऊन दिलं नाही. कारण द्रौपदीचा तो भाऊ होता आणि भाऊ काही चीज असती हे श्रीकृष्णाने आपल्याला दाखवून दिलं. पण आजच्या कलियुगातला एक भाऊ आहे, मावस भाऊ का असाना, या मावस भावाची घटना, ही स्टोरी आपण आज बघू. जिल्हा सांगली, इस्लामपूर, लोणार गल्ली इस्लामपूरमधली या ठिकाणी घडलेली घटना आहे. एक कुटुंब आहे, नवरा बायको, एक मुलगा. नवऱ्याचं नाव आहे सुरेश नारायण ताटे आणि गॅस एजन्सीवर हा काम करतो. ती गाडी नाही का टेम्पो आपला, त्याच्यात गॅसच्या टाक्या असतात सगळ्या आणि ती फिरून वाटायचं काम करतात आणि त्या माणसांना 400-500 रुपये हजेरी असते. 12-14 हजार पगार मिळायचा. सरळ मार्गी माणूस ते सुरेशराव, म्हणजे कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही. आणि त्याची जी बायको आहे ममता सुरेश ताटे, ही गृहिणी, ती घरीच असती, पण डोक्यात बरीच स्वप्न असतात. अशा प्रकारची गृहिणी आणि चांगलं चाललेलं असतं, काय लय वाईट नाही. तुमचा आमचा प्रपंच चालला, आता थोडं भांड्याला भांडं आदळतं, थोडी किरकिर होती, संध्याकाळी परत एकत्र येतात, काय विषय नसतो. नवरा बायकोचं चालूच राहतो. अशा प्रकारे व्यवस्थित कुटुंब ते चाललेलं असताना ही जी ममता ताटे, ह्या ममताचा एक मावसभाऊ असतो, सक्का मावसभाऊ. हा काय मांडलेला नाही, चुलत नाही, निलत नाही, काय नाही, ह्यो सक्का मावसभाऊ. त्याचं नाव आहे पांडुरंग भगवान सिद्ध. आता नाव बी पांडुरंग आहे आणि करणी ते म्हणतात ना, करणी कसा यायची तसला प्रकार. हा जो पांडुरंग सिद्धे ह्याची पार्श्वभूमी सांगतो तुम्हाला. बागायतदार, 10-15-20 लाखाचं, 10-15 लाखाचं तर मोकळ्या माने उत्पन्न, घरी ट्रॅक्टर, गाड्या, बंगला, सगळं चांगला, बायको, पोरं, प्रपंच सगळं. तिथल्या राजकारणाशी संबंधित व्यक्ती, म्हणजे थोडा कार्यकर्ता चांगला, बुलट बिलट फिरायला, 2-4 तोळ्याचा हार गळ्यात. आता ज्यावेळेस देव सगळ्या एखाद्या माणसाला सगळं देतो ना, त्यावेळेस बुद्धी देतो अशातला काय भाग नाही, त्यांना ठेवा. बुद्धी ही माणसाची कधी खालच्या पातळीला जाईन सांगता येत नाही. तशा प्रकारे या पांडुरंगची नीतिमत्ता एकदा हल्ली ना की त्या माणसाचा विनाश झालाच म्हणून समजा. नीतिमत्ता हल्ली की संपला विषय.
नीतिमत्ता जिथं जाग्यावर ठेवायची, आपल्या संपत्तीतून काही दानधर्म करायचा, काही प्रपंच प्रपंच करावा नेटका आणि न दिसावा तुटका, असं तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. चांगल्या प्रकारचा प्रपंच करायचा, दिलं सोडून. आणि ह्या जो माणूस आहे पांडुरंग, पांडुरंगची बुद्धी जरा चवताळली आणि चवताळली अशी की विषय वासना, की ह्याला वाटलं सालं एवढा माल आहे आपल्याकडं आणि सावकारी बी होती, 5 रुपयाने देणे, 7 रुपयाने देणे, लय नडला असं गोरीगरीबाला 10 रुपये टक्क्याने देणे, 10 रुपयाने टक्क्याने 10 महिन्यात पैसे दुप्पट होत्यात आणि महिन्याला महिन्याला व्याज घेणे, मरणाचा माल, मरणाच्या नोटा. म्हणला हे विशेष सुख थोडं सगळं देवाने आपल्याला दिलं, पण साली बायको एकच दिली, काही मजा नाही भाऊ जिंदगीत. बायका कशा बदलून बदलून पाहिजेत, बाया कशा म्हणजे भोगाच्या आहारी गेला गडी. तो गडी असं वाटलं त्याला की ह्या पैशाचा विनियोग हा भोग स्त्रीदेह मिळवण्यासाठी करायचा, म्हणजे ही थोडं चुकीचंच चालायला लागलं. आणि चुकीचं चालायला लागलं की विनाश कसा होतो हे आपण बघू आता. मग तो काय आकडा टाकाय, आकडा घासून होता, इकडं तिकडं नजर होती, सगळं होती. त्याची नजर, त्याची भावना ही त्याच्या सख्या मावस बहिणीवर गेली. मनात पापा आणि पाप घेऊन तो घरी गेला. तिने स्वागत केलं, भाऊ आलाय, अमका आलं तमका आलंय. नेमका आता हा जो सुरेश आहे तिचा नवरा, तो निघून गेला असला की हा तिच्या घरी जायचा, पोरशा ती एकटीच असायची घरात. मग तिला म्हणायचा, आता कसं असं ध्यानात ठेवा, ह्या जगामध्ये नीचतला नीच वाईट विचार माणूसच करू शकतो, दुसरं कोण करू शकत नाही, ध्यान ठेवा. त्यामुळं मी माणसाच्या पासून लय लांब राहतो, तुम्हाला सांगतो, म्हणजे लय संपर्क ठेवत नाही माणसाचे, कारण माणूस हा स्वार्थी, नीच आणि चांगले आहेत आणि चांगल्यांसाठी जगूशी वाटतं हा विषय. पण ह्यानी असा विचार केला की कुठलीही अनैतिक संबंध तयार होत असताना की कुठली बाई काटवायची म्हणलं, गाठवायची म्हणलं, तिला आपल्या बाहुपाशात घ्यायचं म्हणलं तर फाउंडेशन महत्त्वाचं असतं. फाउंडेशन म्हणजे पाया घालावा लागतो. आता ह्यानी पाया कसा घातला बघू. आणि हा जर येऊन ती आता प्रयोग काय कोणी करू नका, मी फक्त कथा डीपमध्ये सांगण्याचा, स्टोरी डीपमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ह्या मार्गाला जाऊ नका, ह्या मार्गाला गेला तर तुमचा म्हणजे अंत अगदी निश्चित आहे. त्या ममताच्या घरी गेला. काय ममता, आता पोटात ह्याच्या पाप, ह्यो काय ताईन बाई म्हणाय मोकळा नाही, ध्यानात ठेवा. आहा, त्यो तिला म्हणायचा काय ममता, ही जागा बघताना थोडा चुकलंच बरं का घरच्यांचं, तो लय गाय केली, एवढी सोन्यासारखी पोरगी आणि भिखाऱ्याच्या गाळ्यात बांधली.
आता असं बोलल्यावर हे याला मानसशास्त्र ह्याच्या पाठीमागं ध्यानात ठेवा. एखाद्या बाईला तिच्या नवऱ्याच्या विरोधात कसं उचकून द्यायचं, कसा विरोध तयार करायचा, अशा प्रकारची दुनिया आहे. ह्या लोकांच्यापासून सावध राहा. हा, 1 रुपयाची चहा पावडर आणि 2 रुपयाची साखर घालून त्याला 50 रुपये लिटरचा चहा, दुधाचा चहा अजिबात पाजू नका. ही अवलाद गेटच्या बाहेर जाऊन द्या गाडी म्हणायचं, यांना जवळ घेऊ नका. तो मोठा असू नाही तर खोटा असू, त्यांचा काही विषय नाही. आणि प्रत्येकाच्या लाईफमध्ये पाहुणे रावळ्याच्या ह्याच्यातली ही काही जी निवडक आहेत ना, यांना लांब ठेवा. यांच्यापासून तुमचं वाटोळं होणार, चांगलं होणार नाही. ही काय वाटोळं झालं, किचन ओटा साधा पडलाय तुझा, नीट नाही. पत्र्याचं घर स्लॅबमध्ये राहायचं कसं काय? हां, साड्या कवर तो 200-300च्या वापरते तू. त्या बाई आता ह्याचा 14,000 पगार, 14,000त घर कसं चालायचं तुम्हाला माहिती आहे, सगळीच आपण प्रपंच करतो. 14,000 रुपयामध्ये काय कात सुद्धा होत नाही, खरं सांगायचं तुम्हाला पाहिजे. लय खर्च आहे, लाईट बिल वाढलंय, सगळ्या भाजीपाला वाढलाय, तुमचं किराणा वाढलाय. हा, 100-125 रुपये किलोच्या खाली डाळ नाही राहिली कुठली. माणसाचं प्रपंच करत असताना पोरांचा खर्च आहे, शाळेचा खर्च आहे, लाख लफडी. ह्याच्यामध्ये नाही बाबा शिल्लक उरत एखाद्याचं, किंवा लय असं 10-5 आणि मग 30, 70 आणि 80,000, 90,000 रुपयेचा तोळा कशी करीन बाई ती? नाही करू शकत. हातीला उचकून द्यायचा. गळ्यातलं कवा घेतलं, आयला तुम्ही नाण्या मानता, भरपूर माल छापलाय की, असं केलं की तसं करायची. मग तिने आपल्याला आजायचं ममताने, तिने म्हणायचं नाही नाही खोटं आहे ती, ते आपलं बेंटेकचं आहे असं तसं. हा, मग 40 रुपयाचं आहे वे, मला वाटलं लाख रुपयाचा 2 लाख रुपयाचा दागिना आहे. असं तिची श्रीमंती काढा, कारण याच्या गळ्यात 10-5 तोळं ओरिजिनल सोन्याचं होतं. तू असा विचार का नाही करत ममता? ही तुझ्या दबलेल्या इच्छा आकांक्षा आहेत, हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. हा, आणि माझी त्याला साथ आहे. नाही म्हणली तसं कसं आहे प्रपंच आपला ही. आणि बाई विचार करायला लागली ना की बाई कधी कधी सरळ विचार केल्यावर योग्य. चांगली प्रपंच करणारी नांदणारी बाई ह्या पांड्यानी अशी प्रकारे नादी लावली की सगळ्या गरजा हळूहळू माझ्याकडून पूर्ण होत्या. हा, पण तू मला खुश ठेव, मी तुला खुश ठेवतो. आता हिला मस्त इच्छा, हिला का आता कुणाला बी श्रीमंतांचं लय मोठं, काही जण बघा जे गरीब आहेत ना, ते श्रीमंत कारवाला बिरवाला असला ना किंवा कोण मोठा श्रीमंत व्यक्ती ह्याच्या लय पुढं पुढं का त्यांनी काच खाली घेऊन विचारलं ना, ओ आमक्या अमक्या गावाला जायचे, पार हे चड्डी तुटूस त्याच्या बघ. अजिबात श्रीमंताच्या मोरं मोरं करायचं नाही. तुझ्या घरचा तू मोठा आहे ना, जाऊन दे गाडी, मला नाही. माझ्या बारात संध्याकाळी जर भाकर नसन तू आणून देणार आहे का? नाही. माझं मला, तुझं तुला. अजिबात ह्या लोकांच्या पुढं पुढं करायचं नाही. आपला शब्द आहे तुम्हाला. स्वतःच्या हिमतीवर राहायचं आणि ताकद इथं असती, ताकद मनगटात नसती, ध्यानात ठेवा. ह्यो पांडुरंग ताकदवान गडी होता, म्हणजे पैलवान होता, सगळं होतं त्याच्याकडं. ह्या बाईनी, ह्या ममताला त्यांनी अशी फेतावली की मी तुला मग सोन्याने मडवीन, मी तुला असं करीन तसं करीन, ही परिस्थिती बदलता येईन, पण ती थोडं तू मनावर घेतलं पाहिजे, असं केलं पाहिजे. मग आता तुला एवढं कळत नाही होय की मला नेमकं काय म्हणायचं आहे काय. पण ती म्हणली अयो ही पाप आहे, ही तर आपण तू तर आज ह्याच नात्याचा दुरुपयोग करायचा. तो म्हणला ही याच्यामुळं ते फायदा आहे, ही मावस भावाचं नातं असल्यामुळं लोकाला बी डाऊट येणार नाही, काय नाही, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होत्या आणि माझा थोडा टाइमपास होईन, काय ती काय मी काय तोडून घेऊन जाणार आहे का. तुम्हाला सांगतो ही वासनांद लोक लई विचित्र असतात. विचित्र म्हणजे ती कुठल्या थराला जाते आणि कशी बोलते आणि अशा ह्यांच्या बोलण्याकड ह्यांच्या काय आमिष दाखवलं बळी पडू नका. सगळ्या महिला वर्गाला माझी विनंती, कुणी असून द्या, त्या नवऱ्याचा मित्र असून द्या, तुमचा नातेवाईक असून द्या, काय ह्यांना एखादी ट्रक पुढं चालल्यावर लिहिलेलं असतं बघा पाठीमागून, सुरक्षित अंतर ठेवा, तसं ह्या लोकांच्यापासून पण महिलांनी सुरक्षित अंतर ठेवा, नाही तर विनाश अटळी. पण ही ममता बावळाट ही त्याला बाळली. बाळल्यानंतर ह्याने एक दिवस चहा घेतला, तिचं हा नाही ना नाही, मग याने धाडस केलं आणि चहाचे फोरका घेतला गोड आणि मारली ना त्या बहिणीला त्यांनी कवळ. हा कवळ मारल्यावर ते त्यांची इच्छा असते की त्या ठिकाणी त्या बाईची जर चप्पल पायात असते किंवा तिने जर तिचं मन त्यावेळेस सांगितलं असतं की ह्या पापापासून लांब राहायचं आणि ह्याला हिट करायचं, ती 0 मिनिटात करू शकली असती. पण बाई बावळाट ह्या श्रीमंतीला बाळली त्याच्या आणि त्याच्या म्हणजे आहारी गेली, झाल्या अनैतिक संबंध स्थापन. मग तर काय धिंगाणा असतो. हा सुरुवातीला सुरुवातीला कसं थोडं कठीण जातं, नंतर नंतर सवय लागल्यावर सुफाळ जातं, अशातला विषय असतो. झालं बुवा यांचं चालू, बरं होऊन द्या. आता हे चालू झालं की हे मुळात समाजाला तर मान्य नसतंच, पण त्या वरच्याला सुद्धा मान्य नसतं. हा, आणि हे तर फार अति होतं. एक चांगल्या प्रकारचं पवित्र नात्याला अशी अवलादी पांडुरंग तुम्हाला सांगतो, ते आता ह्याचं नाव पांडुरंग आहे पण परमेश्वर आहे ना, अशी अवलादी पाटकून उचलतो, लय दिवस चलून देत नाही. तरी ह्यांचं साधारणपणे 10-11 महिने विषय चालला होता. 10-11 महिन्यात सगळी शेजारी पाजारी ह्यांना त्यांना ती कळून चुकलं की बाबा आत गेल्या दरवाजा कसं काय बंद होते, आत ते नेमका अर्धा तासाने बाहेर कसं काय घेतोय. हा म्हणजे असा विषय असतात. ह्या CCTV शेजारी पाजाराचं लेखत राहतं, कुठं काय चाललंय शेजाऱ्याला सगळं माहीत राहतं. बरं, ह्या प्रकरणामध्ये बोबाटा झाला बा, आणि बोबाटा झाला की त्या सुरेशच्या कानावर ती गोष्ट गेली तिच्या नवऱ्याच्या नावावर. त्याचा तर सुरुवातीला विश्वासच बसना, चायला म्हणला धोखा देतात एवढे, पण एवढा अतिकडून नसन बाबा मावस भाऊ. तो म्हणला कानात आणि डोळ्यात चार बोटाचा अंतर देवाने ठेवलंय, मी प्रत्यक्ष बघतो मग भाऊ विचार करू आपण. ती लावली फिल्डिंग त्यांनी, कामाला जायचं नाटक करून थांबायचा.
आला ना तो टाईम चालवून, हो आला, शॉर्टबीट मारला, निघून गेला. बरं, असं आहे का? याची तळपायची. या सुरेशरावला असं वाटलं, हिच्या डोक्यात दगड घालू का त्याच्या डोक्यात दगड घालू का, पण ती ह्यो किरकोळ आणि तो जो पांडुरंग होता तो पांडुरंग दष्टपुष्ट चांगला माजाडलेला माणूस. आईला म्हणला हि लय अवजड आहे बुवा, याला मारावाच कसं बुवा? आपल्याला तर लय वाटतंय बुवा. ह्याच्या मनातच युद्ध चालू झालं. यांनी विचार विचार करून विचार करून, आणि हे ड्रायव्हर होता किंवा गाडी ते गॅस वाटाचा हुशार गडी होता तो फिरतेवरचा, काहीतरी डोकं लावतो म्हणला. आता काय त्यांनी डोकं लाव म्हणला, आपण नाही काम करत, आपण दुसऱ्याकडून करून घेऊ, पैसे गेले तरी हरकत नाही, पण त्याचा कार्यक्रमच राबवतो म्हणला. यांनी स्वतःच्या बायकोला केलं माफ आणि त्याचा म्हणला त्यांनी ठरवलं की या जो पांडुरंग याचा काटा काढतो, ठरवलं सुरेशरावनी. दोन मित्र होते त्याच्या कामातलीच, त्या दोघांना साईडला घेतलं. दोघांच्या एकाच नाव आहे विशाल भोसले आणि दुसरा आहे तुषार भुसाले, हा सोलापूरचा आहे आणि विशाल भोसले तिथलाच इस्लामपूरचा. त्यांना सांगितलं असं असं आहे, तुम्हाला एक जणाचा काटा काढायचा आहे. म्हणलं हे बघ तुझी 90 तुझ्यापाशी चाललो, आपल्याला बायका पोरं आहेत, दोघं विवाहित होते, आपल्याला जमणार नाही, सुखासुखी खातोय, ही मारणे बिरणं आपलं काम नाही. दोघांनी नकार दिल्यावर बाबा काय मला 3-3 6 लाख रुपये देतो तुम्हाला दोघाला, 3-3 लाख. हे पैसा अशी चीज आहे ना, पैशाने फाळकं उडतो लोकांचं. 6 लाख म्हणल्यावर लगेच 50,000चा बंडल काढला का, 25 25 20 हजार लगेच काम नाही, लगेच सगळं देतो, तुम्ही काळजी करू नका, पण कार्यक्रम कसा ओके झाला पाहिजे. झाले ना तयार दोन मित्र त्याचा काटा काढायला. म्हणले हत्यार लागन बुवा, आपण हिंदी पिक्चर लय बघितले, म्हणला पिस्तूलशिवाय काम होणार नाही, म्हणला त्याची सोय मी करतो. पिस्तूल उपलब्ध त्यांनी अशा प्रकारे केलं की त्या आता माणसाचा लय हुशार असतो माणूस, त्यांनी त्या भागात बिहारी कामगार कुठं कामाला आहेत बघितले. आपल्या महाराष्ट्रात काही पिस्तूल मिळत नाही, थोडा डाऊट झाला तरी ते आतमध्ये लय बेकार कलम आहे, आपल्याकडे नाही मिळत विकत. बिहाऱ्यांची ते UP बिहारमध्ये अशा काही भागात पिस्तूल अशी काही गावं आहेत की घराघर बनवतात. हा, त्याच्याकडून सेटिंग लावली कोणाकडून तरी 50,000 रुपये देऊन रिव्हॉल्वर घेतला, त्या 6 गोळ्या बसत होत्या, घेतला त्यांनी 50,000 रुपये देऊन. हा म्हणला रिव्हॉल्वर. एकांतात जाऊन प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस केल्यानंतर म्हणला आता आपल्याला कार्यक्रम वाजवायचा. ह्यांनी दोघांनी इतके हुशार केले, रेकी केली त्याची 2 दिवस. आणि 15 ऑगस्ट झाला, 15 ऑगस्ट नको म्हणले, 16 ऑगस्टला बघू कार्यक्रम. 16 ऑगस्टला त्याला मारायला ठरवलं. त्याच्या रेकीमध्ये असं आढळलं त्याला की 8 वाजता गडी तो रानात जातोय, स्वतःच्या शेतात जातोय, चक्कर मारतोय आणि गड्यांना सूचना देतो, आज हे करा ते करा, हे भिजवा ते भिजवा, ते उसावा पाणी लावा, मग येतोय. कायला म्हणजे रानातच कार्यक्रम कोण नसतं सकाळचं. 8 वाजता काय थांबले दबी धरून, 8 वाजता हे आला. तारीख उजाडली 16 ऑगस्ट 2024, म्हणजे लय लय झालं तर अजून 8-10 दिवसापूर्वीची घटना आहे. आलं की तो असा पुढं निघाला की तो बलदंड गडी होता, त्याला माहिती आहे, एकदा पिस्तूल का होकला की आपला पळावं लागेल म्हणून गोळी 3 गोळ्या फायर केल्या. पहिली गोळी हुकली, दुसरी गोळी डोक्यात आणि तिसरी गोळी मानेत शिरली. डोक्यात शिरलेल्या गोळीने एक परफेक्ट कार्यक्रम केला, गडी जाग्यावर खलास झाला तो. पांडुरंग भगवान सिद्ध खलास झाला की हे गेले पळून. तसं काय काय घडलंच नाही. पिस्तूल देऊन टाकला त्याच्या सुरेशजवळ, म्हणली काम फत्ते. पोलीस आले. आता ही जी घटना आहे ही कासेगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ते पोलीस आले. ते म्हणले कासेगाव वाटेगाव, वाटेगाव आपलं गप्पबीर वाटेगाव करेत त्यांचं गाव, त्या रोडला कासेगाव आहे, त्या कासेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत हाय बॉडी पडलेली असतं. तसं आले पोलीस, त्यांनी पंचनामा केला, सगळं व्यवस्थित केलं. त्याचे जे फोन रेकॉर्ड होते तेच तपासले मयताचे, मयत झालेल्या व्यक्तीचे. त्याच्यामध्ये एक एक तास, दीड दीड तास, अर्धा अर्धा तास बोलणं ह्या ममताबरोबर. ते तुम्हाला माहिती आहे ना, एखाद्याचं लपड असल्या बोलणं कसं असतं, इकडून मुका घे, तिकडून मुका घे, इकडून अश्लील बोल, तिकडून अश्लील बोल. ही दुनियाच वेगळी अश्लील त्याची, आणि ती अशी गोड गोड वाटती, पण त्याच्यामुळं जीव जातो. आणि कसा जीव जातो ह्याचा तर गेलाच विषय. यांनी लय अति केलं, तर मावस बहीण धरली होती, संपला विषय याचा. ह्यो तो खलास झालाच, पण त्या बाईला बी ताब्यात घेतलं. ती म्हणली माझे संबंध होते, पण मी काही हे खून केलेलं नाही किंवा काय नाही, काय नाही, काय नाही. तिच्या नवऱ्याचं हे काढला विषय आणि पोलिसांनी या ठिकाणी कासेगाव पोलीस स्टेशनचं विशेष अभिनंदन केलं पाहिजे की ह्यांनी सिव्हिल साध्या वेशात त्या परिसरामध्ये सगळ्या खबरा काढल्या आतल्या, आणि तिथून एक कळलं की बाबा ह्यांचे आणि संबंध होते, नवरा यांच्या खार खाऊन होता, असं तसं. हे संबंधाच्या गोष्टी कळल्यानंतर त्यांना पोलिसांना वाटलं की मोटिव्ह ज्या सगळ्यात जास्त हा सुरेश नारायण ताटे याच्याकडेच आहे, त्याला संपवण्याचा. सुरेशराव उचलला की ते दोन पंटर अलगद गावली, गॅसची टाकी खाली करून सुद्धा दिली नाही, डोक्यावर घेऊन उचलले, पण म्हणले ठेव खाली आता जडे, टाक्या सकट उचलले हे तुम्हाला सांगतो. आणि ते पोलीस स्टेशनला यांची पालखी आणली. पालखी आणल्यानंतर या तिघांनी जे काय केलं ते सगळं कबूल केलं. चार्जशीट, गुन्हा, त्याचे जे पुरावे स्टडी केली, केस अजून कोर्टात फाईल झालेली नाही, ती परफेक्ट होईल अशा पद्धतीने होईल, हे गेले. आता मला याच्यात सांगा, त्याच्या बायकोचं बऱ्याच लोकांची बायकांची लफडी आहेत. ह्या सुरेशरावनी त्या बाई सांगून ऐकत नाही, त्यांनी सांगितलं होतं तिला समजून, ती उलटी शिवाय द्यायची माघारी. ह्यांनी काय करायला पाहिजे होतं की त्या बाईला कायदेशीर घटस्फोट द्यायला पाहिजे होता. तुम्हाला खरं सांगतो, स्वतः मिळली एखादी अनाथ विधवा अशा बाईशी लग्न करायचं, नाही लय चांगलं मिळले तर, नाही मिळले तर आपलं बॉ बांधायचं बॉ अविवाहित. पण त्या बाईमुळं ह्याला खून केल्यामुळं, कायदा हातात घेतल्यामुळं ह्यो स्वतःचं आयुष्य संपलं ना. हे तर चांगलाच होता ना, स्वतःचा गुन्हा केल्यामुळं स्वतःचं आयुष्य संपून घेतलं यांनी. हा 20 वर्ष येत नसतो बाहेर आता. हा आता ह्यो 35चा, 45, 50, 50 आणि 55 वर्ष येऊन काय करणार ह्यो मार्केटला येऊन? असा विषय असतो. ह्या भंगार लोकांसाठी स्वतःचं आयुष्य संपवू नका आणि कायदा हातात घेऊ नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आणि ही स्टोरी जर बोध घेण्यासारखी असली तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही, आणि सबस्क्राईब तर तुम्ही केलेलंच आहे, बऱ्याच जणांना नाही केलं ते करून घ्या. रामकृष्ण हरी माऊली.